नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. रेल्वे भरती दोन हजार पंचवीस परीक्षा वेळापत्रक आपल्याकडे आहे आणि या परीक्षा वेळापत्रकानुसार A L P ची परीक्षा कधी होऊ शकते, N T P C ची जाहिरात कधी येणार आहे, या सर्वांविषयी माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्यास मिळेल. म्हणून तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तत्पूर्वी तुम्ही जर रेल्वे भरतीची तयारी करत असाल तर त्याच्यासाठी आपल्याकडे एक ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे जी फक्त नऊशे नव्याण्णव मध्ये असणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही या दिलेल्या नंबरला कॉल करा, ते तुम्हाला बॅच विषयी संपूर्ण माहिती सांगतील. आणि आपले यूट्यूब चॅनल देखील तुम्ही जे आहे तर ते सबस्क्राईब करून ठेवा. बघूया, बघा रेल्वे मार्फत आलेलं हे ॲन्युअल कॅलेंडर आहे. तुम्हाला तर माहितीच असेल की रेल्वेची परीक्षा आता दरवर्षी होणार आहे असं त्यांनी ठरवलेलं आहे. दरवर्षी थोड्या थोड्या वॅकन्सीज जे आहे तर ते येत असतील. दोन हजार पंचवीस साठी त्यांनी कॅलेंडर बनवायचं ठरवलेलं आहे. यात त्यांनी म्हटलेलं आहे बघा, it has been decided with approval of board to follow the following annual calendar. त्यांनी सांगितलं की खालील वार्षिक वेळापत्रक फॉलो करणे, पाळणे बंधनकारक असणार आहे. For the year two thousand twenty five recruitment to be undertaken by railway recruitment board. जे R R B कडून वॅकन्सी येते दोन हजार पंचवीस साठीचं, तर त्याच्यासाठी खालील वेळापत्रक फॉलो करणं गरजेचं आहे. तर काय आहे खालील वेळापत्रक पाहूया. सगळ्यात आधी त्यांनी सांगितलेले की जानेवारी टू मार्च हा जो पिरियड असेल हा असेल A L P चा. कोणाचा? असिस्टंट लोको पायलटचा, A L P चा. त्यांनी सुरुवातीला असं सजेस्ट केलेलं होतं की ऍड ही कधी यावी, जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये. पण याचं शॉर्ट नोटिफिकेशन आत्ता आलेलं आहे मित्रांनो मार्च दोन हजार पंचवीस ला. जवळपास नऊ हजार नऊशे अशा ज्या जागा आहेत तर त्या A L P चं शॉर्ट नोटीस आलेलं आहे. लगेच एप्रिलमध्ये आता जे आहे तर ती जाहिरात येणार आहे. याच्यामध्ये तीस सहा दोन हजार सव्वीस पर्यंत ज्या जागा रेल्वेमध्ये खाली होणार असतील तर त्या जागा या A L P च्या माध्यमातून भरण्यात येतील. आले लक्षात तुम्हाला? पुढे एप्रिल ते जून हा महिना कशासाठी असेल, हा टेक्निशियनसाठी असेल. याची जाहिरात मार्चमध्ये येणं अपेक्षित आहे, परंतु याची जाहिरात एप्रिल किंवा मे मध्ये जे आहे तर ते आपल्याला बघायला मिळू शकते रेल्वेची जाहिरात. पुन्हा non technical popular category graduate म्हणजे पदवीधरांसाठी, ही कोणती आपली N T P C, ही कोणती पदवीसाठीची. तसेच N T P C under graduate म्हणजे काय बारावी वाल्यांसाठी. तर ही परीक्षा याची जाहिरात कधी येणार आहे, तर ही जून मध्ये येणार आहे. तर जून मध्ये N T P C ची जाहिरात जी आहे तर ती येऊ शकते. म्हणून जे रेल्वेची तयारी करतात तर त्यांनी त्यांची तयारी चालू ठेवली पाहिजे. बघा हे बघा A L P चं आलेलं पण आहे बघा, recruitment of assistant loco pilot indicative notice. तर ही नोटीस आलेली किती, नऊ हजार नऊशे पदांसाठी ही नोटीस ऑलरेडी आलेली आहे. याची फुल फ्लेज जाहिरात जी आहे तर ती येणे बाकी आहे. पुढचं ऑक्टोबर ते डिसेंबर हा महिना असणार आहे लेवल वनचा आणि मिनिस्टरियल आयसोलेटेड कॅटेगरी याच्यासाठी या परीक्षा होणार आहेत. या कधी होणार आहेत? सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये याची जाहिरात जी आहे तर ती येणार आहे. तर हे अशा पद्धतीने हे railway चं ॲन्युअल कॅलेंडर असणार आहे. या पद्धतीने तुम्ही तुमची तयारी सुरू ठेवू शकतात. आता railway दरवर्षी होणार आहे, म्हणजे दरवर्षी त्याची जाहिरात आपल्याला बघायलाच मिळणार आहे. म्हणून तुम्ही जर तयारी करत असाल तर तुम्ही तुमची तयारी व्यवस्थित पद्धतीने चालू द्या. आणि railway संबंधी अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपलं Infinity Spardha Pariksha Academy हे जे यूट्यूब चॅनल आहे तर ते त्याला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि बॅचेस विषयी अधिक माहितीसाठी या दिलेल्या नंबरला कॉल करा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.